श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मेष राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे, या महिन्याची सुरुवात कशी असणार आहे, या महिन्यामध्ये कोणत्या ग्रहांचं परिवर्तन होणार आहे आणि ते तुम्हाला कोणते शुभ परिणामकारक फळे देऊ शकतात, याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची मेष रास आहे. संपूर्ण जानेवारी ते डिसेंबर पर्यंतचे सर्व कार्य तुम्ही संपन्न केलेले आहेत. काही कार्य अर्धवट राहिलेले आहेत, काही कार्यांचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 हे नूतन इंग्रजी नववर्ष कसं असणार आहे याबद्दलचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्याच या युट्यूब चॅनलवरती अपलोड आहे. नक्की जाऊन पहा, पाहिला नसेल तर नक्की पहा. आपले आप्तेष्ट, नातेवाईक किंवा मित्रमंडळींना तोही शेअर करा, म्हणजे नक्कीच 2026 मध्ये कोणती कार्य विशेषतः हाती घ्यायची आहेत ते समजून येऊ शकेल. आता आपण वळूयात या राशीफळाकडे. मेष रास. मेष राशीला सध्या स्थितीमध्ये साडेसती सुरू आहे. तुम्ही साडेसतीतनं जाताय म्हणून विशेष तुम्हाला सांगू इच्छिते प्रथमतः की या महिन्यामध्ये 5 डिसेंबर नंतर गुरुदेवांचं वक्री अवस्थेतील गोचर पाहायला मिळणार आहे, जे की तुमच्यासाठी एक विशेष संधी, परिश्रम, कष्टदायी थोडीशी स्थिती तितकंच तुम्हाला कीर्ती प्रसिद्धीचं माध्यम निवडून देण्यासाठी, फल प्राप्त करून देण्यासाठी किंवा तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, उन्नती, प्रगती आणि प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी शुभ शुभ परिणामकारक फळे निर्माण करून देणार आहे. प्रथमतः प्रथम स्थानापासून माहितीला सुरुवात करतो, जे स्थान आपलं व्यक्तिमत्व दर्शवतं. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना आपण संमिश्र म्हणू, कारण 15 डिसेंबर नंतर मंगळदेवांची स्थिती परिवर्तित होणारी आहे. मंगळदेव हे धनुराशीतनं भाग्यातनं गोचर करतील, म्हणजे नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आत्मविश्वास, आध्यात्मिक प्रगती, धार्मिक कार्यामधील मोठा सहभाग नोंदवणं हे चांगलं कार्य तुमच्याकडनं नक्कीच घडू शकतं. म्हणजे हा संपूर्ण महिना तुम्हाला या सगळ्या चांगल्या गोष्टी करण्यासाठी उत्तम म्हणू शकता. त्याचबरोबर सध्या स्थितीमध्ये साडेसाती आहे. शनिदेव तुमच्या राशीपत्रिकेतील 12व्या घरातनं गोचर करतायत, त्यामुळे थोडंसं नैराश्य आलेलं आहे किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल कधी होईल अशी उत्सुकता आणि त्याचबरोबर तो ताणतणाव, या दोन्ही गोष्टी तर तुम्ही जाताय. म्हणून सांगू इच्छिते प्रथमतः की तुमचं व्यक्तिमत्व या महिन्यामध्ये संमिश्र राहील. या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला जायचं आहे. विशेष उपासना व्हिडिओच्या शेवटी सांगितली जाईल, ती नित्यनेमाने सुरू करा, संपूर्ण महिना सुरू ठेवा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये हा संपूर्ण महिना उत्तम आणि यशदायी जाण्यासाठी मदत होईल. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. शुक्रदेवांची स्थिती पाहणं आवश्यक आहे, कारण शुक्रदेव हे तुमचे धनेश आहेत, हे पाहिल्या जातात. कुटुंबाचं सौख्य उत्तम मिळेल, तसेच मोठ्या गुंतवणुकीचे सुद्धा शुभयोग 20 डिसेंबर पर्यंत निश्चित आहेत.
तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावरनं पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि हे तिन्ही योग पाहिले जातात आणि तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर सप्तम भावातनं तूळ राशीतनं होत आहे. 29 डिसेंबर पर्यंत तूळ राशीमधूनच, केंद्रस्थानामधूनच बुधदेवांचं गोचर असेल. अर्थात त्यांचं गोचर हे शुभ स्थानातनं आहे. त्यामुळे कीर्ती, प्रसिद्धी, मान सन्मान, नामांकन प्राप्त होणे हे संपूर्ण शुभ योग तुमच्या जीवनामध्ये या संपूर्ण महिनाभरामध्ये प्राप्त होणार आहेत. त्यामुळे नक्कीच थोडीशी आध्यात्मिक बैठक वाढवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या कामाचं सुनियोजन करायचं आहे. थोडंसं नियोजन ढासळत आहे, प्रकर्षाने त्याच्याकडे विशेष लक्ष द्यावं असा सल्ला असेल. प्रवासाचे योग या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात असणार आहेत. प्रवासामध्ये अनेक संधी प्राप्त होईल, अनेक डील तुम्ही क्रॅक करू शकता. विशेष कार्यासाठी तुम्हाला जायचं आहे, काही मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, निश्चित करा. या संपूर्ण महिनाभरासाठी तुम्हाला नियोजन करता येणार आहे. पुढील कार्यासाठी पुढील वर्षाचं तुम्हाला नियोजन करता येऊ शकणार आहे. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला साईन करायचे किंवा ते मिळवायचे, त्यासाठी सुद्धा शुभ कालावधी यावर संपूर्ण महिनाभरामध्ये दिसून येत आहे. विशेष महिला भगिनींना सांगू इच्छिते, हा संपूर्ण महिना तुम्हाला थोडासा उत्साहाचा आहे, तितकाच कष्टदायी सुद्धा असणार आहे. तुमच्यासाठी एक विशेष गोष्ट म्हणजे तुम्हाला थोडासा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे विशेष स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक ठरणार आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर हे सर्व प्रकारच्या सुखांचं आहे, म्हणजे सर्व सुखाचे स्थान म्हणून ओळखलं जाणारं चौथं घर. तसेच मातृसौख्य आणि वाहनवास्तूचं सुख पाहिलं जातं. या ठिकाणी गुरुदेव आहेत, परंतु 5 डिसेंबर नंतर गुरुदेव वक्री होत आहेत. त्यामुळे गुरुदेव तुमच्या परिश्रम स्थानाला सुद्धा फळं देणार आहेत आणि चतुर्थ स्थानाला सुद्धा देणार आहेत. त्यामुळे वास्तू खरेदी करायचे, वाहन खरेदी करायचे, प्लॅनिंग करा. या महिन्यामध्ये प्लॅनिंगला नक्कीच यश येऊ शकतं. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये वास्तूचे आणि वाहनाचे योग सुरू आहेत आणि तुम्ही या दरम्यान प्रयत्न केले, तुमच्या त्या प्रयत्नांना यश आलेलं नक्कीच दिसू शकतं. तसेच मातृसौख्य आणि सर्व प्रकारचे सुखे प्राप्त होण्यासाठी गुरुदेवांची विशेष कृपा तुमच्यावर असणार आहे. तसेच पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर काय दर्शवतं? शिक्षण, संतती, प्रेम, प्रणय. पंचम स्थानाचे अधिपती रविदेव होतात, ज्यांचं गोचर हे 15 डिसेंबर नंतर तुमच्या राशीपत्रिकेतील भाग्यातनं होणार आहे. लक्षात घ्या, पंचम स्थानाचे अधिपती जेव्हा भाग्यातनं गोचर करतात त्यावेळेस उच्च शिक्षण घेणारा वर्ग, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा वर्ग, तसेच कुठल्याही प्रकारच्या कला क्षेत्रामधील कामे करणारा वर्ग, कायद्याचं शिक्षण घेणारा वर्ग यांना अतिशय उत्तम स्थिती निर्माण होत असते. त्यामुळे लक्षात घ्या, 15 डिसेंबर ते 15 जानेवारी हा तुमच्यासाठी विशेष काळ आहे. या दरम्यान तुम्ही नवीन ऍडमिशन करू शकता, फॉर्म फिलअप करू शकता, काही नवीन कार्याची सुरुवात तुम्हाला आनंदाने करता येऊ शकते. म्हणजे अतिशय श्रेष्ठ आणि शुभ कालावधी तुम्हाला या दरम्यान दिसून येणार आहे. अभ्यासामधील एकाग्रता प्रचंड वाढेल. या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी केतुदेव आहेत, त्यामुळे इंट्युशन पॉवर जशी वाढवतात तसंच तुम्हाला अभ्यासामधली एकाग्रता सुद्धा केतुदेवांची वाढवण्याची शुभ परिणामकारक फळे तुम्हाला विशेषतः या महिन्यात दिसून येणार आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. काही अंशी मतभेद, कलह राहतील, पण फार मोठ्या प्रमाणातल्या तक्रारी नसणार आहेत. 15 डिसेंबर पर्यंत थोडासा ताण नात्यामध्ये जाणवू शकतो, पण मोठ्या प्रमाणातील तक्रारी निश्चित नाहीत. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. षष्ठ भावाकडे जाऊया. सहावं घर काय दर्शवतं? सहावं घर हे तुम्हाला खरेदी विक्रीच्या संदर्भातील कामे करणारा वर्ग, अर्थात रिअल इस्टेटमध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी श्रेष्ठ कालावधी दर्शवतो. सहाव्या घरामध्ये असणारी बुधदेवतेची रास आणि बुधांचं गोचर हे केंद्रातनं होते. अत्यंत शुभ स्थानातनं जेव्हा बुधदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला जमीन खरेदी करण्याचे योग आणतात आणि त्यामध्ये मोठ्या केलेल्या गुंतवणुकी निश्चित भविष्यामध्ये तुम्हाला फलदायी ठरतात. त्यामुळे संपूर्ण महिना त्यासाठी उत्तम आहे. आजारपणाच्या दृष्टीने विचार केला तर फार मोठ्या प्रमाणातील तक्रारी निश्चित नसणार आहेत, परंतु त्वचा विकार जाणवू शकतात. त्वचा कोरडी पडणे, विशेषतः डोळे आणि डोकं दुखीचा त्रास होणे या तक्रारी होऊ शकतात या महिन्यातील 15 तारखेपर्यंत. तदनंतर मात्र उत्तम स्थिती आहे. राशीपत्रिकेतील सप्तम भावाकडे जाऊया. जोडदाराचं सुख आपण सातव्या घरावरनं पाहतो. आपला जोडदार कसा असेल, दिसण्यास कसा असेल, कुठल्या क्षेत्रामध्ये काम करणारा असेल, सगळ्या गोष्टी आपण तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार निश्चित समजून घेऊ शकतो. पण राशी कुंडलीनुसार विवाहाचे योग गुरुदेवतेच्या कृपेने आहेत का हे पाहिलं जातं. आणि विशेष तुम्हाला ह्या गोष्टी सांगण्याचा अर्थ असा, गुरुदेव या महिन्यामध्ये 5 डिसेंबर नंतर गुरुदेव हे वक्री होत आहेत, म्हणजेच ते तृतीय भावातनं गोचर करतील, विशेष गोचरी फळ तुम्हाला देतील, म्हणजेच पंचम दृष्टीने ते सप्तमाला पाहतील. म्हणून तुमच्या जीवनामध्ये ज्यांना विवाह करायचा अशा वधूवरांना सांगते, विवाहाचे संकेत शुभ प्रमाणात तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये आहेत. प्रयत्न निश्चित करू शकता. विवाहाचं कार्य ठरण्यापर्यंत आलेलं आहे, पण काही अंशी कुठेतरी अडचणी येत आहेत, त्यांना सुद्धा त्या अडचणीत बाहेर पडण्याची स्थिती निर्माण होत आहे. जोडदाराचं सुख पण आपण सातव्या घरावरनं पाहतो. तुमचे पती किंवा पत्नी यांचं सुख तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळू शकतं. काही अडचणी आहेत किंवा काही प्रॉब्लेम्स मधनं ते जात आहेत, पत्नी किंवा पती, आणि त्यांच्या करिअरमध्ये काही अडथळे येत आहेत आणि त्या माध्यमातून तुम्ही थोडंसं टेन्शन घेतलं होतं, आता तुम्ही स्वतः त्यांना समजावून सांगू शकता किंवा त्यांना धीर देऊ शकता. विशेष म्हणजे तुमच्याकडनं या कृती घडणं हे सुद्धा सुंदर फळ गुरुदेवतेच्या कृपेनेच मिळणार आहे. स्थानावर आपण नोकरीचे योग पाहतो. ज्यांना नोकरी नाहीये अशा वर्गाला प्रथम सांगते, तुम्हाला या महिन्यात नोकरी मिळू शकते. 15 डिसेंबर नंतर अधिक प्रयत्न सुरू करायचे आहेत. विशेष चांगले योग आहेत. MNC कंपनीमध्ये जॉबसाठी ट्राय करायचा आहे. अतिशय शुभ कालावधी संपूर्ण महिना दर्शवतो. विशेष म्हणजे ज्यांना नोकरी आहे त्यांना प्रमोशनचे चान्सेस किंवा तुमच्या कामामध्ये जी अस्थिरता होती किंवा वरिष्ठांकडनं काही अंशी तुम्हाला दबाव होता, प्रत्येक काम व्यवस्थित झालेलं नाहीये, त्यामुळे काही अंशी तुमची चिडचिड होत होती, तर या सगळ्या गोष्टींना तुम्ही बाहेर पडू लागाल. हा महिना त्याच्यासाठी श्रेष्ठ म्हणू आपण.
तसेच हा संपूर्ण महिना नवीन व्यवसाय करणाऱ्या वर्गाला सुद्धा एक प्रेरणा देणारा असणार आहे. गुरुदेवतेची नवम दृष्टी या ठिकाणी येईल आणि वक्री अवस्थेतील गुरुदेव तुम्हाला या नवम दृष्टीने या ठिकाणाला पाहिल्यामुळे तुमच्यामध्ये एक विशेष जिद्द, परिश्रम करण्याची तयारी या सगळ्या गोष्टी प्रकर्षाने तुमच्यामध्ये आणतील आणि विशेष तुम्ही चांगलं काम करू लागाल. दशमस्थानाकडे जाऊयात. दशमस्थानामध्ये मकर रास येते. शनिदेवतेचं गोचर व्ययात न होत आहे, त्यामुळे जो व्यापारी वर्ग आहे त्यांना प्रथम सांगू इच्छिते, तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. खाद्यपदार्थ, गोड पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्गांना संमिश्र आहे. 15 तारखेनंतर त्यांना उत्तम आहे. आणि जो वर्ग रिअल इस्टेटमध्ये काम करतो, कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करतो, त्या सर्वांसाठी संपूर्ण महिना उत्तम आहे. लाभप्राप्तीचे योग या महिन्यात उत्तम आहेत. तसेच खर्चाचे योग सुद्धा वारंवार आहेत. या महिन्यामध्ये तुम्ही अतिरिक्त खर्च करू शकाल, विशेष गुंतवणुकी करणार आहात, कारण या महिन्यात जमीन खरेदीचे योग आहेत. त्यामुळे तुमच्याकडनं एखादी प्रॉपर्टी खरेदी होऊ शकते आणि त्या माध्यमातून तुमची गुंतवणूक होईल. मी निश्चित म्हणेल ही सकारात्मक गुंतवणूक असणार आहे तुमच्यासाठी. विशेष खर्चावरती नियंत्रण आणण्यासाठी तुम्हाला काय करता येईल, कारण साडेसाती सुरू झाली की अनिश्चित खर्च होतो. तुम्ही नियोजन करत नाही, अचानकच अनपेक्षित खर्च तुमच्याकडनं वारंवार होताना दिसत असेल तर त्यावरती तुम्हाला कंट्रोल आणायचं आहे. त्यासाठी संपूर्ण महिनाभर आणि तसेच कायमस्वरूपी पुढे तुम्हाला 7.5 वर्ष साडेसाती असणार आहे, तर त्या दरम्यान तुम्हाला नित्यनेमाने मारुती स्तोत्राचं पठण आणि तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण वाढवायचं आहे. प्रेम प्रणयाचं सुख प्राप्त व्हावं, जोडीदाराचं सुख प्राप्त व्हावं आणि त्याचबरोबर अधिक परिश्रम या महिन्यात घडणार आहे, त्या परिश्रमाचं योग्य फळ प्राप्त व्हावं यासाठी या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची उपासना करायची आहे. विशेष तुम्हाला सांगायचं झाल्यास याच महिन्यामध्ये 4 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती येत आहे. त्या दत्त जयंतीचं औचित्य साधून नक्कीच तुम्ही उपासनेस सुरुवात करू शकता आणि दत्त महाराजांची विशेष उपासना करून तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, आनंद, प्रगती आणि ऐश्वर प्राप्त करून घेऊ शकता. समाधान आणि प्रत्येक कामामधलं यश हे तुमच्यावरती अवलंबून असतं, तुम्ही किती कार्यक्षम आहात यावरती. आणि शनी महाराज साडेसाती देतात त्यावेळेस तुम्हाला अधिक कार्यक्षम करण्यासाठी तर तुम्हाला साडेसाती देत असतात. त्यामुळे नक्कीच सांगितलेली उपासना करा, स्वामींच्या सेवेत राहा, श्री दत्त महाराजांच्या सेवेत राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण आणि विशिष्ट व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.